मलकापूर शहरातून जाणाऱ्या महामार्ग क्रमांक 6 वर दोन ट्रॅव्हल्स एकमेकांसमोर भिडून भीषण अपघात झाल्याची घटना 29 जुलैचे सकाळी 3 वाजताच्या सुमारास लक्ष्मीनगर उड्डाण पुलावरती घडली. या धडकेमध्ये 5 प्रवाशांचा मृत्यू झालेला आहे. याबाबत प्राप्त माहितीनुसार MH 08 9458 ही ट्रॅव्हल्स तीर्थयात्रा करून अमरनाथ येथून हिंगोलीच्या दिशेने जात होती. या ट्रॅव्हल्समध्ये 35 ते 40 तीर्थयात्री होते, तर MH 27 BX 4466 या ट्रॅव्हल्समध्ये 25 ते 30 प्रवासी होते. ही ट्रॅव्हल्स नागपूरवरून नाशिकच्या दिशेने जात असताना मलकापूर शहरातून जाणाऱ्या महामार्ग क्रमांक 6 वरती समोरासमोर धडकून भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये दोन्ही ट्रॅव्हल्स समोरासमोर भिडल्याने अक्षरशः चिरडल्या गेल्या. या भीषण अपघातामध्ये 6 प्रवाशांचा जागीच मृत्यू झाला आहे, तर दोन्ही ट्रॅव्हल्समधील 20 ते 25 प्रवासी जखमी झाले आहे. या घटनेची माहिती मिळताच शहर पोलीस निरीक्षक अशोक रत्नपारखी, दसरखेड MIDCचे पोलीस निरीक्षक, अधिकारी व कर्मचारी सहित घटनास्थळी जाऊन त्यांनी मदत कार्य सुरू केलं. जखमींना ॲम्ब्युलन्स वेळेवर उपलब्ध नसल्याने माणुसकीचे दर्शन घडवीत जखमींचा जीव वाचविण्यासाठी पोलीस निरीक्षक अशोक रत्नपारखी यांनी पोलिसांच्याच वाहनाने मलकापूर उपजिल्हा रुग्णालय येथे रुग्णांना आणून दाखल केले. जखमींची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना बुलढाणा येथे हलविण्यात आल्याची प्राथमिक माहिती आहे. मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता आहे. घटनास्थळाला पोलीस अधीक्षक सुनील कडासने, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक थोरात, उपविभागीय पोलीस अधिकारी गवळी, ग्रामीण पोलीस निरीक्षक FC Mirza यांनी भेट दिली आहे.
बरं, आता समजा तुम्ही जेव्हा गाडीचा ॲक्सिडेंट झाला तेव्हा तुम्ही झोपलेले होते, त्यानंतर मग उठल्यानंतर काय पाहिलं?
गाडी लागली होती.
म्हणजे काय झालं नेमका?
समोर समोर गाडी फिरली होती.
मग मदतीला कोण कोण आलं होतं?
आता एवढं लक्षात राहते कोण आलं.
बरं, तुमच्याजवळ काही सेफ्टीची काही सुविधा होती का? म्हणजे तुम्ही त्यात काही लोकांना, किती लोकं होते तुमच्या गाडीमध्ये?
19.
आणि किती जखमी झाले त्यातल्या किती लोकांना लागलं?
लागलं नाही या गाडी. दोघा ड्रायव्हरला लागलं ना, कंडक्टर थोडंसं लागलं.
ड्रायव्हर आणि दोघांना लागलं फक्त, बाकी प्रवाशांना कोणाला काही झालेलं नाही?
कंडक्टर. नाही.
ओके.